तर सकाळचे वाजलेत 9ला 10 मिनटं आहेत आणि एका साईडला चहा ठेवला आहे आणि एका साईडला हे काय बोलतात त्याला, हे बनवणार आहे, लक्षात नाही आता काय बोलतात. अनारसे. तर हा पीठ होता तो आम्ही घरी होतो भाऊबीजेच्या टायमिंगला, म्हणजे भाऊबीज झाल्यानंतर गेलेलो घरी, तेव्हा मामीने दिलेला. तर हा काय खराब होत नाही. मग आईच्याकडं असाच होता, त्याने केले नव्हते. मग आता मी गेलेलो गाडी दाखवायला, तेव्हा मग मला त्याने तो पीठ दिला. तर तो आमच्या इथं पण असाच होता फ्रीजमध्ये, म्हणून बोललो चला बनवते आज सकाळ सकाळी. तर एका साईडला चहा ठेवलेला, माझ्यासाठी कोरा चहा प्यायची इच्छा झालेली म्हणून कोरा चहा. आणि कोरा चहाने ॲसिडिटीसुद्धा होत नाही, म्हणून कोरा चहा एक तर एकदम बेस्ट असतो. तर आता मी एका साईडला हे करून घेते अनारसा, एकदम थोडा म्हणजे मंद गॅस केलेला आणि त्याच्यावर बनवत होते. तर मग तर मस्त मी कोरा चहा बनवला आणि मस्त पोहे टाकलेत. आणि आज आमच्या इथं आहेत चिंबोरी, चिंबोरी, चिंबोरी. मस्त उकळ आलाय. वाजलेत किती? 5 वाजलेत, 5. आणि आल्यावर काय मला व्लॉग चालू करायला भेटलं नाही, बाहेर गेलेले तर. आणि आता मस्त चहा पिऊन घेते. हे सुद्धा बसले चिंबोरी खायला. गौरांश बाहेर खेळतोय, बघूया कशाला बोलवतात जरा. तर झोपले 4 पासून 5 वाजेपर्यंत जरा आराम वाटला. जास्त काय व्लॉग शूट केलेला नाही मी, थोडासा छोटासाच होईल. आज मस्त चिंबोरी आहेत, कालच्या भाकरीसुद्धा 4, तर त्याच खायच्या. मागवलं तर मग थोडंसं पाव वगैरे बघूया. तो आता मी चहा पिऊन घेते.
कोणाला पाहिजे तसं घेते. आला. कोणाचं? कोणी दिलं तुझ्याकडं?
मी घेतला.
का? इकडं कशाला आणला? आ? इकडं कशाला आणलास? बाबा मारतील. हेल्मेट घेऊ नको, बाबा मारतील, ठेव. चला, मस्त अंडपाव आणि चिंबोरीचा रस्सा. चला, मस्त जेवण झालेलं आहे आणि भांडे घासून झाले, कपडे झाले, कपडे काढायचे आहेत आता, कपडे टाकायचे आहेत. सगळ्यांना फोन करून झाला, पनूला केला, आईला केला, माझ्या फ्रेंडला केला. आणि आता यांनी पेरू आणला तर पेरू खाऊन घेते. वाजले ते म्हणजे 10ला अजून 10 मिनटं बाकी आहेत. आणि गौरांश बाहेर खेळतोय. खेळ काय अजून संपत नाही त्याचा, नुसता खेळ पाहिजे. आजचा व्लॉग छोटाच झाला असेल, कारण मी बाहेर गेलेली, त्याच्यामुळं मला शूट करायला भेटलं नाही काय. आणि आज मी जास्त शूट केलाच नाही, जेवढा शूट केला तेवढाच व्लॉग टाकणार आज मी. जाऊ दे आता, काय करणार, डेली रुटीन असेल तसंच करू शकतोय ना, एक्स्ट्राचं त्याच्यात काय भरायचं. आणि वाजले ते म्हणजे 10, आता काय होणार आहे, <laughs> गपचूप आपला हातपाय धुवून झोपायचं असं होणार. बघू पुढं, हे आले व्लॉगमध्ये तर मी थोडंसं दाखवते काय होतंय ते. चलो, खाऊन घेते आता मी.